Hello.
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 हां.
सचिन भाऊ का?
हां, बोलतोय.
सचिन भाऊ, मी आळंदीहून बोलतोय, सुभाष काळे.
पुणे आळंदी.
हां.
बरं, काय विषय?
मला बोलायचं होतं सर, माझे ना L&T फायनान्सवाल्यांनी गाडी ओढून नेली आहे.
L&T फायनान्सवाले गाडी उचलून घेऊन गेले का?
हां, नेली माझी गाडी ओढून.
कुठली गाडी आहे?
शाईन गाडी आहे.
शाईन गाडी. प्रॉपर कुठले तुम्ही?
मी प्रॉपर बीडचा आहे.
बरं.
पण ते तुमच्या फेसबुकला त्याचे व्हिडिओ बघितले तर ते मी नंबर घेऊन लावला आहे.
बरं.
माझे लॉकडाऊनमध्ये मी 2017 गाडी घेतली होती. माझे 5-6 हप्ते बाउन्स होते.
बरं.
तर आता माझी शिवजयंती दिवशी काय केलं, हे इकडे HP चौक म्हणून इकडे माझी सिग्नलवर गाडी त्यांनी ओढून नेली.
बरं.
आणि मी 20 तारखेला त्यांचं सेटलमेंट करणार होतो, मी 10,000 भरणार होतो.
बरं.
मग आता काल मी ऑफिसला गेलो, शिवाजीनगरला त्यांचं ऑफिस आहे.
बरं.
तर ते म्हणतात आता 1 लाख रुपये भरा आणि गाडी घेऊन जा. मी म्हणलं तुम्हाला 20,000 भरतो तरी आता नाही म्हणते, तर जेवढं अमाऊंट आहे तेवढीच भरावं लागेल आता.
बरं.
ते मला मदत पाहिजे होती भाऊ, मी गरीब माणूस आहे, कंपनी जॉबला आहे.
भाकरी घे मला.
हा.
बोला बोला बोला, पूर्ण माहिती.
मी गरीब आहे म्हणलं, मी कंपनी जॉबला आहे.
वाढ सगळ्यांना. ए भाकरी घे. तू आण मग, काय होत नाही, आण. पाहिलं ना आता, आण माझ्यासाठी आण. अच्छा अच्छा, एक मिनटं एक मिनटं. कुठलं आहे इथं? कसं काय? पाणी पाणी टाका तुम्ही. पाणी. अच्छा, आहे का? लागते का? अनुभव आहे का त्यांचा? अच्छा, नाव काय त्यांचा?
काय तर म्हणजे
आजपर्यंत किती अनुभव केले सक्सेसफुल? आजपर्यंत किती सक्सेस झाले? अच्छा, इथं पाणी लागते का? इथं लागते का? अच्छा अच्छा. या जेवा. ओके ओके, चालेल. हॅलो.
हा, बोला ना, बोला ना भाऊ.
हां दादा, बोला ना, काय विषय झाला म्हणलो?
म्हणलं ते गाडी देत नाहीत म्हणलं. मॅन म्हणलं त्यांना 20,000 रुपये भरतो.
बरं.
शेवट शेवट म्हणलं 25,000 भरतो, तर तरी ते म्हणतात नाही, सगळीच अमाऊंट भरावं लागेल म्हणते.
बरं, गाडी कुठली? शाईन गाडी आहे.
शाईन गाडी हा.
गाडी कधी उचलली तुमची?
गाडी माझी 19 तारखेला शिवजयंती दिवशी.
शिवजयंतीला गाडी उचलली, बरोबर?
हा.
आणि नाव काय म्हणलं तुमचं?
माझं नाव सुभाष अण्णासाहेब काळे.
प्रॉपर कुठले?
बीड.
प्रॉपर बीडचे. आणि पुणे आळंदीमध्ये काय करताय?
हा, आळंदीमध्ये मी राहायला आहे, इथे जॉबला आहे मोशीमध्ये.
अच्छा.
मोशीमध्ये प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये कामाला, 20,000 रुपये पेमेंट आहे मला. आता ह्यांना 1 लाख रुपये कसे देणार भाऊ, सांगा बरं.
गाडी किती महिन्याची आहे? किती महिने काढू ना?
गाडीला मी 2017 घेतली होती, पण 5-6 महिने झालं तिचे हप्ते बंद झाले होते, मी भरणार होतो ते. आणि 20 तारखेला मी सेटलमेंट करणार होतो, 10,000 करणार होतो त्यांना.
बरं बरं. बरं.
पण ते आता ते बोलूनच त्याने एक संतोष सर म्हणून आहे, ते ऐकूनच घेणार काय.
वेट वेट.
बरं बरं हां.
मग ते तेवढं मला मदत पाहिजे होती तुमची.
बरं बरं. काय इच्छा तुमची, तुम्हाला काय मदत करा?
ते 20,000 रुपये भरून तेवढी जरा तुम्ही बोलला असतात म्हणजे ते जरा फरक पडला असता.
बरं, मग समोरचे पार्टी फायनान्सवाले काय म्हणतात?
तो म्हणतोय की नाही, तुला तेवढी 1 लाखच भरावं लागते.
1 लाख रुपये. आणि गाडीची हप्ते किती पडली तर?
हां, गाडीचे हप्ते फक्त 5-6 हप्ते राहिले, म्हणजे 2,000चा हप्ता आहे, म्हणजे 10-12 हजार रुपये राहिले. तर मी म्हणलं 20,000 भरतो.
मग 10,000 10-12 हजार रुपयेसाठी तुम्ही 1 लाख रुपये कसं <clears throat> कसं काय मागता तुम्ही?
मग मग ते व्याज बीज लावालेत ना, ते ड्यू चार्जेस हे झालं ते झालं.
मग ते दादा ऐकून घ्या, मदत मागताना ना खरं बोलून मदत मागायचं कधी पण.
हा मग नाही ना, ते मी तेच म्हणलं ना की बाबा माझे हप्ते बाउन्स आहेत. मी म्हणत नाही की माझे हप्ते बाउन्स नाहीत.
ते नाही हो दादा, मी तुम्हाला काय सांगतोय ते ऐका पहिले माझं.
बोला ना.
तुम्हाला मदत लागते बरोबर?
हां,
तुमचं काय ते पूर्ण स्टोरी मला खरं खरं सांगा. म्हणजे गाडीचे हप्ते किती पेंडिंगमध्ये आहे? हां, ऐकून घ्या, 2 ते 3 हप्तेवरती गाडी उचलत नसतात, 5-6 पेंडिंगमध्ये असते असल्यावर गाडी उचलतात.
हे बघा, हा का हा हा ना, मग 5-6 म्हणलं ना, 5-6 हप्ते पेंडिंगमध्ये आहेत माझे. तर मी त्यांना म्हणलं 20 तारखेला तुम्हाला क्लिअर करतो म्हणलं, तर त्यांनी 19 तारखेला माझी सिग्नलवर गाडी पकडली आणि ते घेऊन गेले.
बर
हां,
बर
मग मी म्हणलं बाबा 20-25 हजार रुपये भरतो द्या, तर द्या ना, म्हणजे 1 लाख रुपये भरावं लागते.
बर. कुठल्या शोरूममधून गाडी काढला?
इथं भोसरीच्या शोरूममधून गाडी काढलेली होती मी,
बर.
पण ते आता तिकडे कुठं निगडीच्या कुठं तरी गोडाऊनला ठेवली, पण ते शिवाजीनगरला ऑफिस आहे त्यांचं मेन ऑफिस. तिथं गेलो तुम्ही.
मग तेच मग.
हां,
बर बर हां.
तिथं गेलो तर तिथं त्यांनी काय माझी भेट नाही घेतली काय नाही. मला एक कागद दिला, 1,12,000 रुपये एवढे भरा म्हणून, वरचे 12,000 सोडून देतो पण 1 लाख भरावं लागतं म्हणून.
पण कशामुळे 1,12,000 भरा म्हणतात त्यांनी?
ते ड्यू चार्जेस हे लाव, हे अमकं चार्जेस डेमकं चार्ज, व्याज आले व्याज व्याज आले व्याज लाव.
हप्ते हप्ते पेंडिंगमध्ये किती आहे तुमचे?
6 हप्ते, 5 ते 6 हप्ते पेंडिंग, म्हणजे जास्त नाही.
हप्ता कितीचा आहे?
हप्ता 2278 रुपयाचा हप्ता आहे.
बरं. मग एवढ्या हप्त्याची पेंडिंग पॅनल्टी एवढं लागते का त्या ड्यू चार्जेसना?
ते त्यांनी लयच लावले ते ड्यू चार्जेस आणि ते
किती तिप्पट चोपट लावा लावले काय?
काय तेवढे जरा करा ना प्लीज.
हां, हेच आहे का मॅटर की दुसरं काय आहे?
नाही नाही, तेवढं दुसरं काही मॅटर नाही, तेवढंच आहे, बाकी काही नाही, बाकी काही नाही.
नाही नाही ना? बरं. समोरचे रिकव्हरीवाले त्यांचं नाव काय? मॅम स्वतः मॅनेजर आहे का ते एक्झिक्युटिव्ह?
पण नाही, मॅनेजर संतोष सर म्हणून
संतोष सर.
आहे.
बरं. आणि गाडी कोणाचं नाव आहे?
गाडी माझ्या नावावर आहे.
तुमचं नाव काय?
सुभाष अण्णासाहेब काळे.
काय?
सुभाष अण्णासाहेब काळे.
सुभाष अण्णासाहेब काळे का? बरं. तुमचं नावानं ओळखतात त्यांनी?
हां हां,
तुमच्या नावानं ओळखतात का?
नावानं होतं म्हणजे?
अहो दादा, तुमच्या नावाला ओळखतात का त्यांनी? तुमचे जे तुमच्या नावावर गाडी आहे म्हणून.
हो हो हो, ओळखते ना, ओळखते. नंबर सांगतो ना गाडीचा.
गाडीचा नंबर काय?
MS 14
बर
GZ 8623.
बर. सुभाष काळे का नाव?
हां
तुमचं नाव सुभाष काळे.
हां.
त्यांचे नाव?
त्यांचं नाव संतोष सर आहे.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव नाही माहिती, संतोष संतोष म्हणून माहिती मला.
फायनल कुठलं फायनान्स त्यांचं?
L&T finance.
NLT finance का?
हां.
बरं, सांगा नंबर
गाडीचा का?
त्यांचा, मोबाईल नंबर.
एकच मिनटं थांबा.
मुंडागिरी बोलू येऊन बोलू? होय का? चालू.
88066.
एक मिनिट. हां, सांगा. 88
88066 43
43
632.
632. सुभाष काळे तुमचं नाव का?
हां.
Hello.
Santosh NLT finance बोलतात का?
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली तर सुभाष काळे त्यांची गाडी काय शाईन गाडी त्यांची उचलली म्हणून तुम्ही.
हां, पेंडिंग आहेत त्यांचे हप्ते.
किती किती आता पेंडिंग सर त्यांची?
त्यांच्याकडे डिटेल्स सगळे ऑलरेडी दिलेले आहेत.
बरं, ॲक्च्युली किती आहेत पेंडिंगचे?
साहेब, मी तेच सांगतो आहे, सगळे डिटेल त्यांना फोरक्लोजर सगळं काढून दिलेलं आहे.
बरं.
त्यांनी पैसेच भरले नाहीत. 1,20,000 टोटल फोरक्लोजर निघते त्यांचं.
तो म्हणतो की दादा फक्त माझे 10 का 12 हजार रुपये निघालेले आणि त्याच्यामध्ये आता त्यांनी 1,20,000 काढले म्हणून.
10-12 हजार नाही आहे सर, 46,000 रुपये फक्त पॉज अमाऊंट आहे.
बरं
जर त्यांच्याकडे फोरक्लोजर आहे तर त्यांचा फोरक्लोजर चेक करा तुम्ही, मग तुम्हाला सगळं दिसून येईल.
बरं. तुमचं ऑफिस कुठे आहे?
हां,
तुमचं ऑफिस कुठे आहे?
Zenith complex, Shivajinagar.
Proper कुठले तुम्ही?
काय म्हणले?
प्रॉपर कुठले तुम्ही?
पुण्यातलाच आहे मी.
पुण्यामध्ये कुठे?
हां
पुण्यामध्ये कुठे?
सर, शिवाजीनगर ऑफिसमध्ये येऊन भेटा ना.
अहो मी काय म्हणतोय, प्रॉपर पुण्यामधले कुठले म्हणलो तुम्ही?
तुम्हाला ऑफिसमधलं काम आहे ना, ऑफिसमध्ये भेटा.
हो, ऑफिसमध्ये पण काम आहे तुमचं, पण तुमच्यासोबत पण भेटायचं आहे, तुम्हाला पण भेटायचं आहे, त्यासाठी म्हणतोय. प्रॉपर कुठले म्हणलो पुण्यामध्ये? हॅलो.
झेनिथ कॉम्प्लेक्समध्ये या सर सोमवारी.
अच्छा ठीक आहे, काय हरकत नाही. मी त्या व्यक्तीची अडचण आहे त्या व्यक्तीला पाठवून देतो, त्यांना सहकार्य करा. तुम्ही एवढं डायरेक्ट एवढं 1,20,000 काढताय म्हणल्यावर समोरचा माणूस कुठं बरोबर?
ते फोरक्लोजरचं सिस्टम काढतं, मी नाही काढलेलं आहे ते.
नवीन गाडीची किंमत पण नाही तेवढी. हो,
मग त्यांनी हप्ते नाही भरले तर ते थकबाकी बघितली का तुम्ही?
मग वन टाईम सेटलमेंट करून टाका ना साहेब.
सेटलमेंट होत नाही सर गाडी उचलल्यानंतर.
असे कुठले कायदे सेटलमेंट होत नाही म्हणून? तुम्ही मॅनेजर आहे का त्या NLT फायनान्सचे मॅनेजर आहेत का?
नाही, त्यांना अमाऊंट कमी करता येईल थोडीफार, पण तेवढी जे जे ते म्हणतात ती अमाऊंट नाही होणार.
नाही नाही नाही, मला एक सांगा साहेब, तुम्ही NLT फायनान्सचे मॅनेजर आहेत का?
हो.
मला सांगा, वन टाइम सेटलमेंट करता येत नाही मला, अशी कुठली गोष्ट असते?
नाही, सेटलमेंट आता नाही होणार. त्यांचं फार फार तर वेवर होईल चार्जेसमध्ये, पण त्यांची तुम्ही मुद्दल अमाऊंट चेक करा.
नाही नाही, हे चुकीचं आहे.
ती अमाऊंट तुम्ही एक काम करा ना सर, तुम्ही स्वतः या त्यांच्याबरोबर.
एक मिनिट ऐकून घ्या. असे कुठल्या कायद्यामध्ये वन टाइम सेटलमेंट नाही म्हणून सांगा ना तुम्ही. कुठल्याही फायनान्समध्ये वन टाइम सेटलमेंट होतं ना?
पण एवढी अमाऊंटमध्ये सेटलमेंट नाही होणार सर, 15-20 हजारमध्ये नाही होणार.
अहो साहेब, मी पण माझे पण रिकव्हरीची एजन्सी आहेत माझे पण.
हां, मग तुम्हाला एवढं माहीत पाहिजे ना किंवा त्यांची पॉज अमाऊंट किती ते बघितले का तुम्ही?
माहिती आहे सगळं टोटली आमचे पण, आम्ही पण काम करतो, आमचे पण मुलं काम करतात सगळे. असं नाही, चुकीचं आहे ना.
हां, काय झालं?
वन टाइम सेटलमेंट कसं होत नाही असं कुठे असं असतं का?
ती जी अमाऊंट ते सांगतात ना, त्यांना आधी विचार त्यांनी अमाऊंट किती सांगला आहे ते.
अमाऊंट किती पण असू द्या साहेब, मी काय म्हणतोय, पण वन टाइम सेटलमेंट करा ना तुम्ही, त्यांना पाठवून द्या तुम्ही.
हां, एवढं अमाऊंटमध्ये वेवर नाही होणार. तुम्ही त्यांना सोमवारी पाठवा आणि पाहिजे तर तुम्ही स्वतः या जरा.
मग म्हणजे काय गरीब लोक म्हणजे गाडी घेतात लोक, गरीब लोक समोरचे काय तर त्यांचे कुठून काय तर कमवून खायसाठी येतात पुण्यामध्ये आणि त्यांना पूर्ण भिकायला लागावं असे का कारण का? अहो साहेब, हे चुकीचं असते.
सर, जर वेळेवर पैसे भरले ना तर हे एवढं थकबाकी येत नाही.
वेळेचं कारण नाही साहेब, तुम्ही पण मला पण गरिबाची जाणीव असावं लागेल. कारण का लोक जे खेडेगावातले लोक पुण्यामध्ये येऊन कमवून खातात, काय तर गरीब लोक काय तर काय इकडून तिकडून मार गाडी गाडी काढून घेतात आणि त्यांना तर तुम्ही अशी जर पूर्ण गोष्टी बोलता तर काय चुकीचं नाही तुमच्या?
हां, एक गोष्ट सांगू का साहेब, ऐकून घ्या पहिलं.
हां, बरं.
जर त्यांनी गाडी घेतात आहे ना तर हप्ते जर व्यवस्थित भरले, टायमावर भरले ना, तेवढी थकबाकी वाढणार नाही कधी,
वाढणार तर हो सर, वाढणार नाही, मी कुठं नाही म्हणतो. तुमची पण काय तर अडचण असेल ना, तुमची पण तुम्हाला कुठे अडचण येत नाही का?
है ना? जर नाही नाही मी काय,
त्यांची पण काय तर अडचण असेल ना, म्हणून भरले नसेल तिने.
हां, मग अडचण आहे ना, ठीक आहे. आम्ही चार्जेस वेवर जास्त देत नाही, जेवढं होईल तेवढं देतो मी त्यांना वेवर.
आता त्यानं भरायला तयार आहे पण वन टाइम सेटलमेंट करून टाका. हे चुकीचं काय?
पण त्यांनी जे अमाऊंट सांगतो, मी परत सांगतोय, त्यांनी जे अमाऊंट सांगतो ते त्या अमाऊंटमध्ये वेवर होत नाही.
हे का मी काय म्हणतोय, 100 गोष्टीची एकच गोष्ट आहे, कुठल्याही फायनान्समध्ये सेटलमेंट होतात.
त्यांना ते अमाऊंट विचारा.
असे कुठले फायनान्स नाही तिथे सेटलमेंट होत नाही म्हणून.
साहेब, मी तुम्हाला काय सांगतोय, चार्जेसमध्ये वेवर होईल, बाकी प्रिन्सिपल आणि रेपो चार्जमध्ये वेवर होणार नाही.
रेपो चार्जमध्ये अहो कुठलं काय लावायला का येड्यात काढायला का मला तुम्ही?
आणि चार्जेस त्यांचं जी अमाऊंट आहे ती काय झालं?
असं काय म्हणजे कुठलं येड्यात काढायला का म्हणलो? असले कुठले सेटलमेंट होत नाही. रेपोमध्ये सुद्धा सेटलमेंट होत नाही का? आम्ही पूर्ण फक्त एका जिल्ह्यामध्ये काम करत नाही, पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये चालतं आमचं जे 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 एंटरप्राइजेस आहे, माहिती आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही रेपोमध्ये सुद्धा सेटलमेंट होत नाही म्हणल्यावर कुठल्या कायद्यात म्हणून सांगायला तुम्ही?
काय झालं?
तुमच्या NLT फायनान्समध्ये होत नाही का रे रेपोचं?
तुम्हाला मी काय सांगितलं, तुम्ही एक काम करा ना सर, सोमवारी तुम्ही या, माझे सर पण असतील सोमवारी, समोरासमोर बघू.
तुम्ही काय बोलतोय तुम्ही? ऐकून घ्या, सोमवारी नाही, ऐकून घ्या, त्या पाठवून देतो त्या व्यक्तीला. नाही जर झालं तर मी पूर्ण फायनान्स तुमच्या ऑफिस फोडून टाकेन सांगायला मी. ते पण बघू द्या तुम्ही, ते पण बघून घ्या म्हणतोय.
ठीक आहे, सोमवारी पाठवा. आज ऑफिस बंद आहे, सोमवारी पाठवा.
त्याला पाठवून देतो म्हणलो, त्याला पाठवून देतो मी त्याला सोमवारी पाठवून, जेव्हा बोल तेव्हा पाठवून देतो. काय ते विषय मिटून घ्या त्यांना.
सोमवारी पाठवा तुम्ही, ते काय येऊ द्या, ब्रांचमध्ये सर पण असतील, भेटून घ्या जरा.
हो, सहकार्य करा त्यांना, त्यांना सहकार्य करा, त्यांना सहकार्य करा. तुम्हाला कुठे सहकार्य करा, तुम्हाला पण करू. ठीक आहे.
आणि तुम्ही पण या जरा ऑफिसमध्ये,
हो, काय म्हणता?
तुम्ही पण या जरा, समोरासमोर भेटलो तर बरं होईल, बोलणं होईल समोरासमोर.
ठीक आहे, काय हरकत नाही. माझे आमचे मित्र कंपनी पाठवून देतो तिथे. ठीक आहे.
हां, पाठवा, हो पाठवा. कसं आहे, समोरासमोर असं फोनवर बोलल्यावर तुम्हालाही समजणार नाही मी काय सांगतोय आणि मी काय बोलतो तुम्हालाही समजणार
हो हो, समज नाही, माझ्याकडे रोजचे हजारो मॅटर आहेत.
नाही. ठीक आहे, असेल तुमच्याकडे.
मी काय म्हणलो, असे रोजच्या गोष्टीला मी समोरून गेलो तर कसं होईल? म्हणजे हे तुम्हाला मॅटर कसं उचलून सांगणार लोकांचं तसे?
नाही नाही, तुम्ही तिकडे आल्यानंतर मी तुम्हाला समजून व्यवस्थित सांगू शकतो किती आउटस्टँडिंग आहे आणि कशामुळे सांगतोय.
ठीक आहे, काय हरकत नाही, त्या व्यक्तीला पाठवून देतो, त्यांना सहकार्य करा.
हां, पाठवा आणि हां.
एक माणुसकीच्या नात्याने सहकार्य करा. हो. अरे काय खोटं बोलतोय तुला?
बोला ना भाऊ.
त्याला पहिलं सांगितलं खोटं नाही बोलायचं म्हणून तुला सांगितलं ना, कधी पण खरं खरं बोलायचं. असं काय येड्यासारखं करतं? एक तर मदत मागता ते मागता आणि खोटं बोलतोय का?
काय बोल,
46,000 तुझ्या पेंटिंगमध्ये आणि तू काय म्हणतो मला 10-12 हजार पेंटिंगमध्ये हो का?
किती?
10-12 सांगतो का, 46,000 पेंडिंग तुझे.
अहो 46 नाही, ते 9,000मध्ये मला क्लिअर करीत होते ना भाऊ, 46 नाही तर.
दादा असं नाही सांगायचं, ऐकून घ्या. आपल्याला तर मदत लागत असते, पण कधी पण खरं बोलून मदत मागायचं, कधी खोटं बोलायचं नाही.
मग आता काय करू सांगा मग?
आता तुम्ही जावा त्यांच्या ऑफिसला सोमवारी, मला जाऊन तिथून फोन करा.
हां.
हां, काय ते वन टाईम सेटलमेंट करून घ्या तिथे, ठीक आहे?
सोमवारी. त्यांना सांगितलं तुम्ही तसं?
हां, त्यांना माझ्या सांगितलं माझ्या भाषेमध्ये.
हां. हां.
तुम्ही जावा तिथे, वन टाईम सेटलमेंट करून घ्या. तिथे काय मदत लागली सांगा, बोलू तुम्हाला.